हे बघा मित्रांनो, मी आज नवीनच काय केलंय तर बघा, तुम्हाला दाखवतो करण्याची पद्धत. चला, हे बघा, योगेश भाऊन नवीनच काय केलंय आज, कसला मेनू केलाय हा. कोणाकोणाला आवडतो, तुमच्याकडे काय काय म्हणतात नक्की सांगा. हे बघा काय आहे ते. नमस्कार मित्रांनो, योगेश भाऊच्या चॅनलमध्ये स्वागत आहे सगळ्याचं. आणि सगळ्याला गुड मॉर्निंग. सगळ्याला आज काल श्रावण सोमवार झाला, भावाचा उपास झाला. आज नागपंचमीच्या माझ्या सर्व फॅमिलीला माझ्याकडून नागपंचमीच्या लाख लाख हार्दिक शुभेच्छा. तुम्हाला नागपंचमीचा सण आनंदाचा आणि सुख समृद्धीचा जावो हीच नागनाथ चरणी प्रार्थना. तर आज मी काय घेतलंय, मी आज मेनू करायला लागले कारण आमच्यात आज तळत नाही ती आणि भाऊ वारल्यामुळं काय आम्हाला सणाला पुरण पण घालायचं नाही. मग आता पुरण घालून आमच्या पहिले दिंड करायची. मी गूळ घेतलाय आणि हे हे काय घेतलंय तर हे ह्याचं पीठ घेतलंय, गव्हाचं पीठ आहे हे, आणि भाजलंय पीठ हे.
कणी द्यायचं का आम्हाला उशी? आमच्यात हाय पण सुटकाची आहे की देवाला निवत निवत कसा करू त्याचा?
नाही आणि गव्हाचं पीठ भाजलंय चांगलं, असं कोरडंच भाजलंय. आणि गुळ घेतलाय, तर ह्या गुळाची आणि ह्याची दिंड करायची.
हे.
पहिले आमच्या पुरण घालून करायची, पण आता पुरण नाही आम्हाला सणाला भाऊच्यामुळे घालायचंच नाही ना पुरण. ह्याच्यात थोडी बड येड आहे काय ती बडीशेप बी काढलेली आहे, थोडी टाकली तरी चांगली लागते खायला.
होय, आता मी तर गुळाचेच करते, मग तर काय करू?
गुळाचीच करायची तर मग काय करायचं
हो, त्याला शिवलं घरात, मग काय करू?
सगळ्या
हो, पुराण घालायला म्हणलं होतं जसं
कशाला तसं करायचं,
शिवलं त्याला घरात. मागे आपल्या इकडे करते म्हणलं, नेवल आपल्या घरातल्या देवाला.
पण आता हाय ते म्हणल्यावर कशाला शिवायची गरज आहे का काय?
काय करायचं आपल्याला ह्या कसं असेल.
तर हे ह्याचं पीठ आणि ही असा एक जीव करायचा दोन्हीचा, हे सारण तयार होते.
गव्हाचं पीठ असं भाजायचं की त्यातला पाक चिकटपणा असतो, ज्वारीच्या पिठासारखं पीठ झालं पाहिजे, असं भाजायचं. आणि गार झाल्यावर त्यात गुळ घालायचा आणि असा एक जीव करून घ्यायचा ह्या गव्हाच्या पिठाचा आणि गुळाचा. तरी हाय सूट बडीशेप काढलेली, गेल्या वेळेस काढली होती पुरणाच्या ह्याला, आणि ही सूट बडीशेप टाकायची ह्याच्यामध्ये. गार होऊन मस्त असं सारण तयार झाले. हे बघा असं सारण तयार झाले हे. हे बघा हे तुम्ही म्हणसाल जवळ दाखवा, आता माझ्यापाशी मोबाईल धरायला कोणी नाही, एकट्याचं असतं माझं सगळं. हे आपलं झालं <clears throat> दिंड करायसाठी सारण तयार. तर आपण ह्या निवदासारख्या गोळ्या करून घ्यायच्यात अशा. जेवढं आपल्याला करायचं तेवढं निवदासारख्या गोळ्या करून घ्यायच्या. आणि चमच्याने भरायचं, पण आता चमचा नाही, ह्यानेच भरायला लागलं उलटण्याच्या ह्यानेच.
तुम्ही डाळ शिजून पुरण पुरण बी वाटून भरू शकता बरं का, पण आम्हाला भाऊमुळं पुरण घालायचं नाही. आणि आमच्या पहिल्यापासून ना नागाची फळे तळल्याप्रमाणे असते म्हणून तळतच नव्हती कधी, नुसतं उकडीचंच खाते तिथे ब्राह्मणासारखं. आणि त्यात काय आमचं भाऊ वारल्यामुळे आम्हाला सण करायचा नाही. आणि जेवाय बोलवले बरं का एक दोन ठिकाणी, दोन तीन ठिकाणी जेवाय बोलवले, पण मी काय होय म्हणले बघा आता त्यांनी. पळपोटाचा एक पाय मोडल्यामुळं पळपोट लोक लोक हलतोय. देवाला पण ह्याचाच की घालते ते आज. हे बघा आमचा चमचा, मोठ्या चमच्यानेच घालतोय मी. थोडक्यात म्हणजे करंच्या सारखंच. हे बघा ह्याला म्हणते दिंड, असं झालेलं ह्याला म्हणते दिंड, करंच्या सारखंच. सण आम्हाला वर्षभर नाही ना करायचं, मग जेवाय बोलवले दोन तीन ठिकाणी, तिकडं अमोलच्याकडे बोलवलंय, परत कुरवाडीत एक दोन ठिकाणी बोलवलंय. मग गावात म्हणले योगेश भाऊ सण नाही करायचा, आई बी नाही ती या जेवायला. पण म्हणलं होय म्हणले त्यांना. आणि सणासुदी जायला आपल्याला बी नको वाटतं तो. ते म्हणजे आता <clears throat> उकडीचा आणि भाजणीचंच खायचं फक्त.
त्याच्यामुळे चपाती बी <clears throat> भात बी करणार नाही. आणि आमच्यातल्या बायका काल वारुळाला जाऊन आलेल्या भावाच्या उपासाला. ज्याला भाऊ नसतो त्याला नागनाथ भाऊ असतो. मग ती काल तिथं जाऊन येते ती ना वारुळाला. <clears throat> काल दूध दुधाचा ह्याचा नैवेद्य दाखवून येते तिकडं. आणि आज म्हणजे दूध खिचडी काल शाबूची, आणि आज ह्या दिंड्याचा नैवेद्य दाखवून येते ती. आता ज्याला भाऊ नसतो त्याला नागोबा भाऊ असतो अशी प्रथा आहे, अशी मानते ती. त्याच्यामुळं काय भजी नाही तळत, पापड नाही, कुरवडी नाही, भातवडी नाही, काय नाही. अशी जुन्या माणसाची म्हण आहे की ना पंचमी दिवशी तळ म्हणजे नागोबाची फळी तळल्यासारखं आहे. आमच्या आई बी पहिले लय करायची, पण पुरण घालून करायची. कुठं कुठं आता पोळ्या करते ती, भजी पापड तळते ती, पण शास्त्र असं सांगते की तळू नाही. तर ताई दादा, तुमच्याकडे नागपंचमीचा सण कसा साजरा करतात? तुमच्याकडे तळतात का? म्हणजे आमच्याकडे पद्धत आहे, मी सांगितली तुम्हाला, तुमच्याकडची पद्धत कशी आहे कशी नाही. राईट, काय होतं, एकटं असल्यामुळं बोलायला मीच बोलावं लागते, करावं लागते. त्याच्यामुळं इकडे लक्ष गेले की इकडे जात नाही, इकडे गेले की इकडे जात नाही, असं होते.
तुमची पद्धत मला पण आम्हाला पण सांगा कशी असते कशी नाही ती कमेंटमध्ये. आमच्याकडची पद्धत सांगितली तुम्हाला मी नागपंचमीची. पहिले आम्ही बारक्या होतो पतंग्या उडवायला हे जायचं, पण आता काय पतंगे नाही काही नाही आता. ते म्हणसाल हे कशावर खायचं, तर आपण वरणाला जी डाळ शिजू घालतो करतो का, वरण ज्या डाळीचं करतो, मुगाची डाळ म्हणा मसुरीची डाळ म्हणा, ती डाळ शिजवायची आणि त्याला फोडणी पण नाही द्यायची. घट्ट डाळ अशी शिजवायची आणि हळद मीठ टाकून त्या वरणात शिजतानाच हळद टाकायची आणि ती खायची ह्याच्या बरोबर. आमच्याकडे ह्याला दिंड नाव आहे. तर झालं करायची दिंडी. तर झालं करायचं. आता ह्याला ह्याला उकडा घालायचं. ह्याच्यावर असं बसतंय. त्यात पाणी ओतायचं.
पाणी वाटायचं आणि ह्याला तेल लावायचं जरा. वल्ल आहे जरा, पाण्याचे पुसून काढावं लागेल. तेल लावलं म्हणजे चिटकत नाही ह्याला. ह्यात उकडायला ठेवायचं. थोडं थोडं उकडावं लागणार आता हे. दोन वेळा दोन घाणं करावं लागते ना. हे पाणी हे पाण्याच्या वर ठेवायचं. ह्याला तेल फिल थोडंसं लावलेलं आहे वरनं, कारण एकामेकाला चिटकून म्हणून. तर ते असं हे करायला ठेवायचं. हे बघा, हात धुतो जरा, वरनं झाकायचं जरा. हे बघा, हे असं हे केलेलं आहे, दिंड ह्याला म्हणते ते. आणि आता वर ठेवायचं आणि ह्याच्यावर परात झाकायची. वाफ निघून अशी परात झाकायची, ती वाफ जाऊन बाहेर.
किंवा तवा झाकला तर चालेल, परत बसणार नाही. तवा बरोबर बसलाय. तर झाले मित्रांनो, इथं उकडा टाकले ते दिंड. तर हे मका खातोय मी. या मका खायला कोणाकोणाला आवडते मका. हे मका पण थोडी खातोय, दिली होती इथं भाभीने शेजारच्या खायला. <clears throat> तर झाले ते दिंड आता उकडायला ठेवले ते, काय पाच मिनिटात होते ते. देवाला निवत ठेवत काय नाही, आपल्या घरातल्या देवालाच दाखवायचा. आणि भाऊ नसल्यामुळं आम्हाला काही सण करायचा नाही. आणि लय ठिकाणी आमंत्रण आलं पण जायचं पण उगाच वाटतं प्रत्येक ठिकाणी बोलवल्यावर जेवायला. तर तुमच्याकडे अशी एक दिंड कशी करतात ते आम्हाला नक्की सांगा, किंवा तुमच्याकडे काय म्हणतात ते सांगा. आणि तुम आम योगेश भाऊचं चॅनल जर तुम्हाला व्हिडिओ जर आवडत असतील तर नक्कीच. आणि बघू आता मसाल्याचा बिझनेस केला आहे चालू मित्रांना आणि म्या. बघू आता ह्याच्यातनं अजून काय काय होते, कोणाकोणाची मागणी येते आणि त्याच्यानुसार मी व्हिडिओ बनवल. तर चला मित्रांनो, मग आमच्या ह्या दिंड्याची रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. दिंडे केलेत मित्रांनो, अशी दिंड ती उकडून झालेली त्या. आणि भाभीने थोडा भात दिलाय, ही भात आणि दिंड खायची बघा अशी. तर चला मग मित्रांनो, त्या जेवायला.